अत्यंत बुद्धिमान लोकांची रास म्हणून कुंभ राशीची विशेष ओळख आहे. त्यामुळे साहजिकच तुम्ही इतरांपेक्षा वेगळे असतात. कोणतीही गोष्ट बुद्धीच्या निकषावर तपासून बघणं, कोणतंही कार्य बुद्धीचा उपयोग करून करणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे. जो कितीही चांगला असला तरी तो सर्वांनाच आवडेल हे गरजेचं नाही. त्यामुळे तुमचं काही लोकांशी खूप चांगलं जमतं तर काही लोकांसोबत तुमचे खटके उडतात. तर लोकांची ओळख कशी करायची जेणेकरून तुमचं काम अधिक चांगलं होऊ शकेल, हा विषय जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे. याला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सल्ला ज्योतिषाच्या या अत्यंत आगळ्या वेगळ्या मालिकेला सुरुवात केलेली आहे. या नवीन संकल्पनेचं महत्त्व, तिची आवश्यकता, ती सर्वांच्या कशा प्रकारे उपयोगी पडणारी आहे याविषयी मी तुम्हाला आधीच सविस्तरपणे सांगितलेलं आहे. म्हणजे घरातले, बाहेरचे, ओळखीचे, अनोळखीचे, दररोज भेटणारे, अचानक भेटणारे अशा सर्व लोकांशी कसं वागावं, त्यांच्याशी व्यवहार कसा करावा, जेणेकरून सर्वांशीच आपले ऋणानुबंध टिकून राहतील आणि कामं देखील चांगल्या पद्धतीने होतील. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे शक्यतोवर वाद होणार नाहीत हे मी तुम्हाला राशीनुसार सांगणार आहे. त्यामध्ये आजच्या भागात आपण कुंभ राशीविषयी मेष ते कन्या राशीपर्यंत चर्चा करणार आहोत. म्हणजे कुंभ राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागायला हवं, कुणासोबत काय काळजी घ्यायला हवी, कुणासोबत तुमचं चांगलं जमू शकतं आणि कुणासोबत तुम्हाला सांभाळून राहावं लागेल हे समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच जसं मी आधीही सांगितलं होतं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. निसर्ग कुंडलीच्या लाभस्थानात म्हणजे इच्छापूर्तीच्या स्थानात येणारी शनिदेवांची मूळ त्रिकोण रास म्हणजे कुंभ रास होय. अत्यंत बुद्धिमान लोकांची रास म्हणून कुंभ राशीची विशेष ओळख आहे. संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश असलेले शनिदेव तुमचे राशीस्वामी आहेत. समोरील एखाद्या व्यक्तीची चूक मग ती कितीही लहान असली तरी ती तुम्हाला पटकन सापडते, कारण बुद्धिमत्तेचं वरदान घेऊन तुम्ही या विश्वात प्रवेश केलेला आहे. असं जरी असलं तरी रोजचं आयुष्य जगत असताना इतर राशीच्या जातकांशी जुळवून घेत असताना कधीतरी वादविवाद होण्याची शक्यता असते. आपण जर इतर राशींना व्यवस्थित समजून घेतलं तर आपल्या वादाच्या शक्यता कमी होतात, ज्यामुळे आयुष्य अधिक सुखद आणि सुखकर होऊ शकतं. ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करताना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष होणारा फायदा म्हणजे माणसं ओळखण्याची कला आपल्याला अवगत होते. कारण दैनंदिन जीवनात आपण अनेकांना भेटत असतो, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनेकांशी आपला संबंध येत असतो. ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासातून त्यांचे विचार, त्यांचे स्वभाव आपल्याला लक्षात येतात. तोच आपण या मालिकेतून सांगण्याचा प्रयत्न करीत आहोत. म्हणजे समोरील व्यक्ती कशी आहे, तिचा स्वभाव कसा आहे, हे जर तुम्हाला आधीच माहीत असेल तर त्यांच्याशी व्यवहार करणं सोपं होतं. आता लोकांचा स्वभाव ओळखायचा कसा, तर ते राशीनुसार अत्यंत सोपं आहे. समोरील व्यक्तीची केवळ राशी तुम्हाला ओळखायची आहे. त्यावरून त्या व्यक्तीचा स्वभाव, त्याचे विचार, त्याची कार्य करण्याची पद्धत याचा तुम्ही नक्कीच अंदाज घेऊ शकता. तो कसा, तेच आपण कुंभ राशीच्या दृष्टिकोनातून समजून घेणार आहोत. तर सर्वप्रथम मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता, म्हणजे मेष राशीच्या जातकांशी तुमचा संबंध आला तर काय परिणाम होतील? सगळ्यात पहिली बाब म्हणजे मेष राशीचा स्वामी मंगळ आणि तुमचे राशी स्वामी शनिदेव यांच्यात शत्रुत्वाचं नातं आहे. दुसरी बाब म्हणजे शनिदेव मेष राशीत जाऊन नीचीचे होतात, ज्यामुळे मेष रास त्यांना मानवत नाही. म्हणूनच ज्योतिष नियमानुसार कुंभ आणि मेष राशीचे जातक आपसात विवाह करू शकत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार तशी परवानगी देण्यात येत नाही. मेष राशीशी तुमचं फारसं जुळून येत नाही. जसं आपल्याला माहीतच आहे की धडाडी, अग्रेसिव्हनेस ही मेष राशीची वैशिष्ट्ये आहेत. तर कुंभ रास म्हणजे ताऊन सुलाखून अनुभव संपन्न झालेली रास होय. यामुळे त्यांचा अग्रेसिव्हनेस तुम्हाला अजिबात मानवत नाही. कोणत्याही कारणाने जर तुमचा मेष राशीच्या जातकांशी संबंध आला तर अग्रेसिव्हनेस हा त्यांच्या स्वभावाचा भाग आहे, त्यामुळे ते त्यानुसार वागणार आहेत. ही बाब गृहीत धरून त्याकडे दुर्लक्ष करणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. तेव्हाच तुमच्या दोघांमधील संबंध चांगले राहू शकतील आणि तेव्हाच तुम्ही त्यांच्यासोबत जुळवून घेऊ शकाल, काम देखील करू शकाल. वृषभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही शुक्रदेवांची रास आहे. तुमचे राशी स्वामी शनिदेव आणि वृषभ राशीचे स्वामी यांच्यात मैत्रीचं नातं आहे. आता शुक्र म्हणजे राक्षस गुरु शुक्राचार्य होय, तर शनी हा राक्षस ग्रह म्हणून ओळखला जातो. या सर्व गोष्टींचे सकारात्मक वाटत असल्या तरी कुंभ आणि वृषभ या राशी एकमेकांच्या केंद्रस्थानात येतात.
दोघांच्या राशीचे स्वामी मित्र असल्यामुळे तुमचं एकमेकांशी खरं तर जमायला हवं. मात्र एकमेकांच्या केंद्रस्थानात येणाऱ्या राशी असल्यामुळे अनेक वेळा तुमच्यात विसंवाद होतात. काही वेळेला ते वाढू देखील शकतात. म्हणून विवाहाचा विषय असेल आणि कुंभ वृषभ राशीत येत असतील तर दोन्ही जातकांच्या मूळ पत्रिकांचा सखोल अभ्यास करणं आवश्यक ठरतं. पत्रिकेमध्ये इतर ग्रहस्थिती शुभ असेल तर अशा विवाहाचा विचार केला जातो. म्हणजे इतर ग्रहस्थिती सकारात्मक असल्यामुळे विवाहाला हरकत नसते. थोडक्यात कुंभ आणि वृषभ राशीची जोडी जमू शकते. केवळ एकमेकांच्या केंद्रस्थानात येणाऱ्या राशी असल्यामुळे कधीतरी विवाद होणार आहेत ही बाब दोघांनी लक्षात घ्यायला हवी. तेव्हाच तुम्ही एकमेकांसह चांगलं कामं करू शकतात. मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ आणि मिथुन या दोन्ही वायुतत्वाच्या बुद्धिमान राशी म्हणून ओळखल्या जातात. मिथुन ही तरुण रास तर कुंभ ही प्रौढ रास मानली जाते. तसंच मिथुन राशीचा स्वामी बुध आणि कुंभ राशीचा स्वामी शनी यांच्यात नैसर्गिक मैत्रीचं नातं आहे. मिथुन रास ही कुंभ राशीच्या पंचम स्थानात म्हणजे क्रिएटिव्हिटीच्या स्थानात येते. मात्र होतं काय की मिथुन राशीचा अवखळपणा, तिचं सतत बोलणं हे कुंभ राशीच्या ऐकण्यात आल्यामुळे किंवा सहवासात आल्यामुळे त्यातील क्रिएटिव्हिटी कुंभ राशीमध्ये देखील उतरते. कारण पत्रिकेतील पंचम स्थान हे कलेचं, क्रिएटिव्हिटीचं स्थान असतं. मग कुंभेचा अनुभव आणि मिथुनेची ऊर्जा यांच्यात समन्वय होऊन खूप चांगली सकारात्मक स्थिती निर्माण होते. तुम्ही दोघं खूप चांगली प्रगती करू शकतात, कारण मिथुन राशीच्या भाग्यस्थानात कुंभ रास येते. त्यामुळे या दोन्ही राशी एकमेकांना लाभदायक आहे. तुमची जोडी छान जमू शकते आणि तुम्ही एकमेकांसह छान काम देखील करू शकतात. एकमेकांना चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकतात. एकमेकांच्या प्रगतीला हातभार लावू शकतात. इतकंच नव्हे तर विवाहाला देखील आपण कुंभ आणि मिथुन राशीच्या जातकांना प्राधान्य देत असतो. म्हणजे कुंभ आणि मिथुन राशीचे जातक एकमेकांशी विवाह करू शकतात. अर्थात कुंभ जातकांनी केवळ एक बाब लक्षात घ्यावी की समोर मिथुन राशीचा जातक आहे म्हटल्यावर ते थोडं अधिक बोलणार आहेत, तो त्यांचा मूळ स्वभाव आहे. तसंच मिथुन जातकांनी देखील लक्षात घ्यावं की समोर कुंभ जातक आहे, ते कमी बोलतील. जेही बोलतील बोलण्यापेक्षा ते काम अधिक करतील. तसंच त्यांचं बोलणं देखील मुद्देसूद असतं. हा विषय मिथुन जातकांनी समजून घ्यावा, तेव्हाच तुमचे संबंध चांगले राहू शकतील.
कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ आणि कर्क या राशी एकमेकांच्या मृत्यू षडाष्टकात येतात. तसंच या दोन्ही राशींचे स्वामी आपसात शत्रू देखील आहेत. म्हणजे शनी आणि चंद्र यांच्यात शत्रुत्वाचं नातं आहे, त्याला आपण विषयोग म्हणत असतो. त्यामुळे विवाहासाठी जर कुंभ आणि कर्क अशा पत्रिका आल्या तर त्यांच्या विवाहासाठी आम्ही नकार देत असतो. कुंभ ही अत्यंत प्रगल्भ समजूतदार रास आहे, तर कर्क ही अत्यंत संवेदनशील लोकांची रास म्हणून ओळखल्या जाते. हा एक मोठा विरोधाभास त्यांच्यात दिसून येतो. याशिवाय कुंभ ही वायुतत्वाची रास आहे तर कर्क ही जलतत्वाची रास आहे. त्यामुळे देखील या दोन राशींमध्ये मोठा फरक दिसून येतो. कुंभ ही काम त्रिकोणात आहे तर कर्क मोक्ष त्रिकोणातली रास आहे. भौतिक आयुष्य उत्तम जगणं हे कुंभ राशीचं ध्येय असतं, तर मोक्षप्राप्तीच्या दिशेने वाटचाल करणं हे कर्क राशीचं ध्येय असतं. असा सगळा विरोधाभास या दोन राशींमध्ये बघायला मिळतो. म्हणून कुंभ आणि कर्क या दोन राशींची जोडी जमू शकत नाही. मात्र इतर कोणत्याही कारणाने जर तुमचा संबंध कर्क जातकांशी आला, म्हणजे तुमचे ब बॉस कर्क राशीचा असेल, सोबत काम करणारे सर सहकारी कर्क राशीचे असतील, एखाद्या ठिकाणी तुम्ही कामाला व्यवहारासाठी गेला तर समोरील अधिकारी हे कर्क राशीचे असतील तर त्यांची संवेदनशीलता समजून घेऊन तुम्ही त्यांच्या भाषेत बोललात तर तुमचं काम पटकन होऊ शकतं. अनेक वेळा आपल्याला एखादं काम काढून घ्यायचं असतं, त्यासाठी विविध ऑफिसेसमध्ये आपण जातो, कुठेतरी खरेदी करायला जातो, तेव्हा आपल्याला योग्य किमतीत योग्य वस्तू हवी असते. समोरील व्यक्ती जर कर्क राशीची असेल तर तुम्ही संवेदनशीलतेने त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे, त्यामुळे तुमचं काम सहजरित्या पूर्ण होईल. यानंतर सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही रास तुमच्या सप्तम स्थानात येते. आता इथे गंमत बघा की कसं आहे, कुंभ आणि सिंह या दोन राशी एकमेकांच्या समसप्तकात येतात. म्हणजे निसर्ग कुंडलीच्या दृष्टीने विचार केला असता आपण त्यांना मेड फॉर इच अदर म्हणू शकतो. या दोन राशींचं एक वैशिष्ट्य आहे की सिंह राशीत कोणताही ग्रह उच्चीचा होत नाही, कारण राजासमोर कोणीच उच्च होत नाही. राजा हाच सर्वात उच्च असतो. त्याचवेळी कुंभ राशीतही कोणताही ग्रह उच्चीचा होत नाही, कारण कुंभ ही सगळ्यात बुद्धिमान रास आहे. स्वतःच्या बुद्धिमुळे मत्तेमुळे ते इतरांचं उच्चत्व मान्य करत नाही. या दोन्ही राशीत इतर कोणताच ग्रह उच्चीचा होत नसल्यामुळे एकमेकांचा सन्मान करणं त्यांना चांगल्या प्रकारे जमतं.
असं जरी असलं तरी दोघांच्या राशी स्वामीचं आपसात शत्रुत्व आहे. त्यामुळे शक्यतोवर कुंभ आणि सिंह राशीच्या जातकांनी आपसात विवाह करू नये. ज्योतिष नियमानुसार तशी परवानगी दिली जात नाही. मात्र इतर नात्यामध्ये किंवा इतर कोणत्याही कारणाने जर तुमचा संबंध सिंह जातकांशी आला तर त्यांना तुम्ही योग्य तो सन्मान दिला, त्यांच्याशी तुमचे संबंध उत्तम राहतात, तुम्ही एकमेकांसोबत चांगलं काम करू शकता. कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशीस्वामी बुध आणि कुंभ राशीचे शनिदेव यांच्यात मैत्रीचं नातं आहे. ही शुभ बाब वाटत असली तरी या राशी एकमेकांच्या षडाष्टकात येतात. अर्थात इथे प्रीती षडाष्टक येतं. यामागे देखील एक शास्त्रीय कारण आहे की कन्या ही बुधदेवांची मूळ त्रिकोण रास आहे, जी अत्यंत चिकित्सक मानली जाते, तर कुंभ रास ही बुद्धिमान मानली जाते. समोरील व्यक्तींची अत्यंत छोटीशी चूक देखील ते पटकन पकडतात, ज्यामुळे एकमेकांच्या चुका काढण्याची, एकमेकांवर टीका करण्याची शक्यता इथे निर्माण होते. जर कुंभ जातकांचा विवाह कन्या जातकांशी किंवा कन्या जातकांचा विवाह कुंभ जातकांशी झाला तर दोघांनी तटस्थ भूमिका अंगीकारली पाहिजे, जेणेकरून तुमचं आयुष्य सुखद होऊ शकेल. इतर नात्यांमध्ये किंवा इतर कोणत्याही कारणाने जर कन्या राशीच्या जातकांशी तुमचा संबंध आला तर तुम्हाला हे लक्षात घ्यावं लागेल की ते अत्यंत स्वच्छताप्रिय आहेत, अतिचिकित्सक आहेत. कन्या जातक हे बुद्धिमान असतात, त्यामुळे थोडं जुळतं घेऊन तुम्हाला त्यांच्याशी व्यवहार करायचा असतो. ते जर तुम्हाला जमलं तर तुमची मैत्री होऊ शकते, तुम्ही एकमेकांसह चांगलं काम करू शकता. अशा प्रकारे कुंभ राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागावं हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबणार आहोत. पुढील भागात आपण उर्वरित राशींविषयीची माहिती समजून घेण्यासाठी पुन्हा नक्की भेटूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.